हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या बी हार्दिक शुभेच्छा, कारण काय गुढीपाडव्यापासून मराठी नववर्ष चालू होतं त्यामुळे. आणि काय हां, तर आमची तनू तयार झाली आहे. मी सगळं काम आवरल्यानंतर हे शूट करते. तर अगोदरचं शूट दाखवते, पूजा वगैरे. हां हां, दियो येतो खोलून पाहिजे मावकडचा. आणि हिचं दुखतंय सध्या <laughs> खूप, त्यामुळे आज तिने मला काही मदत न करता माझा अख्खा स्वयंपाक केलाय. हां, धर.
आजारी माणूस आहे, समजून घ्या.
काय काय म्हणती मम्मा?
मम्मा काढून टाक.
हिला सध्या उन्हाळ्यामुळे ना खूप गरम होतंय आणि हां, तर तिला तिच्यासाठी शॉपिंग करायला बी बाहेर जायचं आहे, कारण का उन्हाळा इतका भयंकर आहे आणि आपण सहन करू शकतो, हे छोटे अजिबात नाही. त्यामुळं तिला थोडेसे कपडे हे करण्यासाठी शॉपिंग करायला जाणार आहोत बाहेर.
काय पण काम करता.
घ्यायचे सुती कपडे जरा तिला. आणि
हो ग, बघ बघ बघ, नवीन कपडे घातली, बघ बघ.
त्यासाठी बाय बाय कर तू, बाय कर बाई. एवढं दुखतंय तरी पण आम्हाला फोटोशूट करायचंय, नवीन ड्रेस घालून फोटोशूट करायचं.
दुखतंय, फोटोशूटला काय होत नाही.
बघा दुखतंय पण फोटोशूटला काही होत नाही. आधी जेवायला चल, अकरा वाजल्यात चल.
दे ना जेवायला.
तर सर्व कामे आमचे आवरलेत, आता जेवतो. पोळ्याचा स्वयंपाक
ही तीच पोरगी जी जेवताना तोंडासमोर कॅमेरा धरती आणि रिॲक्शन विचारती कसं वाटत असेल. आज मी करणार तुला.
नको मला काही. तर सकाळ सकाळ जाग आली होती, त्यामुळं त्या निमित्ताने आम्ही बाहेर फिरायला आलो आणि सकाळचा व्ह्यूज बघा ना किती मस्त दिसतोय. त्यानंतर मग घरी येऊन स्वयंपाकाला लागले. ते गरम गरम भजी तळत होते. कडाची आमटी तयार केली होती मी. आणि त्यानंतर मग इथं पुरण केले. हे पुरण मूग डाळीचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं नाही आहे. तर ज्यांना माहीत असेल ते करतात, त्यांना माहिती आहे. ते गुळवणी झाली आहे आणि ते कुरडई पापडे मी तळून झाल्यात. त्यानंतर मग आता पूजा करणार, पोळ्यानंतर गरम गरम खायला घेणार करून डायरेक्ट. तर इथे पूजा चालली होती, मी पूजा केली. त्यानंतर हे पूजा करत होते साहेब आमचे. आणि इथे बघा आमची गुढी कशी आहे हा. आणि दरवेळेस दरवर्षी माझे सासरे इकडे येतात रानाकडून, तर हे असतंच आमच्यात दरवेळेस.
इथे पूर्ण झाली आमची पूजा. आणि मग हे बघा, ते प्रकाश इकडून येतो त्यामुळे दिसत नाही आहे. आणि हे कधीच अशा सणावारी कुर्ती कधीच घालत नाही, का माहीत नाही. तर इथे अशा प्रकारे मी पूजा करून घेतली आहे. आणि इथे नैवेद्य अगोदर गूळ आणि कडुलिंबाची जी फुलं असतात त्याचा दाखवला जातो.
हा, हे दिसणार नाही क्लिअर, कारण का सूर्य उजेड दुसरीकडून येतो.
त्यानंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो इथे आमच्या इकडे. तुमच्या इकडे कसं असतं माहीत नाही आणि वेगळं असेल तर नक्की सांगा.
तशी
आणि अशी आहे आमची गुढी उभा केलेली. आणि आता चला जेवण करून घेतो आम्ही. पुरणपोळी केल्यानंतर मग हे मस्तपैकी ताट सजवून असं जेवायला घेतले. सजवलं नाही आहे पण वाढून घेतले. आणि अशा प्रकारचा पुरणपोळीचा बेत आज आहे. तर पोटभर जेवतो, झोपतो. तर आता आम्ही निघालो आहे तनुची शॉपिंग करायला, पण आमच्या मॅडमचे फोटोशूट करायचा होता पण तो राहिलाय. बघू परवा दिवशी करूया, उद्या जरा वेगळं काम आहे त्यामुळे. तर बाय बाय कर.
म्हणजे उद्या परत काम सांगणार.
<laughs> काम नाहीत का दुसरीच. चला रडायचं. बाहेर आल्यानंतर पाणीपुरी खाणं गरजेचंच असतं, त्यामुळे इकडे आले होते.
तुला खायची खायची.
चार चार म्हणते की चार चार होय चार.
<laughs>